हॅलो.
हा, हॅलो.
हा
हा बोला. हॅलो. तो व्हिडिओ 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 जे पाठवलाय तुम्ही, हा अं, काय विषय आहे तो नेमका?
हॅलो. हो हो.
काय तुमचं नाव काय पूर्ण?
अ, मी राजा वैद्य बोलतो.
बर.
हा, आणि नगरपालिकेसमोरला हा व्हिडिओ आहे.
कुठल्या नगरपालिकेत, कोण्या कोण कोणत्या गावातलं?
धाराशिव धाराशिव न धाराशिव नगरपालिकेच्या समोरला हा रेडिओ व्हिडिओ आहे.
बर.
कोर्टा शेजारचा आहे.
बर.
यापूर्वी आपण बातमी लावली होती.
होय.
हा, परंतु त्याचा कसलाही परिणाम नगर परिषदेवर झालेला नाही.
बर. बर.
बरं, यापूर्वी मी गेल्या तीन चार वर्षापासून ह्या भागातील न- जे नगरसेवक आहेत त्यांनाही सांगितलं होतं की इथे एक पूल चांगला करा, जेणेकरून हे पाणी असं इथवर जमणार नाही किंवा साचणार नाही.
हम्म हम्म. हा हा. हा. हा हा रस्ता नेमका कुठून कुठं जातो हा?
हा रस्ता समर्थनगरमध्ये जाणार रस्ता आहे. नगरपालिकेच्या समोर कोर्टा शेजारी जी कंपाऊंड वॉल आहे, झेरॉक्सचे सगळे दुकान आहेत.
हा हा. कुठून कुठं जातो पण नेमकं कुठून कसा जातो?
हा हा रोड डायरेक्ट समर्थनगरमध्ये राम मंदिराकडे जातो आणि पुन्हा व्यंकटेश महाजन महाविद्यालय ह्याच रोडहून जाता येतं.
बर.
हॉस्पिटल आहेत का इथं या समर्थनगर भागात, तिकडेही जातो हा रोड.
बर. हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
परंतु नगर परिषदनं कोणतंही गांभीर्याने काही घेतलेलं नाही.
बर.
आणि आणि विशेष म्हणजे जे कचरा वगैरे साफसफाई नाल्या करायचे आवश्यक होते ते त्यांनी व्यवस्थित नाल्या सफाई केलेले पण नाही.
याच्यामुळं हा हा. हा हा. हम्म हम्म हम्म.
त्यामुळं जी नळ्या टाकलेल्या आहेत पुला पूल म्हणून,
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
त्या नळ्यामध्ये प्रचंड कचरा साचलेला आणि कचरा साचल्यामुळं पाणी व्यवस्थित न गेल्याने पाणी पूर्ण रस्त्यावर असं साचतंय. पाण्याचा डोह डोह साचतोय ह्या समर्थनगरच्या रस्त्यावर.
रस्ता दुरुस्तीच हा हा हा. रस्ता रस्ता दुरुस्तीचं काही नियोजन वगैरे आहे का ते नगरपालिकेचं काय?
आ
रस्ता दुरुस्ती करण्याचं काही नियोजन केलं होतं का तसं?
नियोजन आहे, पण ते अंडरग्राऊंड ड्रेनेजचे हेच असल्यामुळं ते रस्त्याचं काम थांबलंय ना.
बर.
सिमेंट रोड मंजूर आहे ह्याचा ह्या भागात.
हम्म हम्म. पण नेमकं अडचण काय ते नागरिकांना? हे आता तलावाचं स्वरूप आलंय त्या ठिकाणी आता.
आ
तलावाचं स्वरूप आलेलं दिसतंय या, या व्हिडिओमध्ये.
हा, पूर्ण तलावाचं स्वरूप आहे.
बर.
गाड्या वाहून चालल्यात, मोटरसायकल पडल्यात अनेक.
तुम्ही
एखादं वाहन गेले की प्रचंड मोठी लाट निर्माण होते.
बर.
पाणी सगळ्या इकडे आजूबाजूच्या दुकानात शिरू लागलं.
तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, तुमचं काय मत आहे याच्यावर सगळं, म्हणजे या व्हिडिओवर?
काय मत म्हणजे आता काय, जर व्यवस्थित तिथं पूल बांधला हा तर पाण्याला वाट.
हम्म.
हे विशेष म्हणजे इथं येणारं पाणी पार सेंट्रल बिल्डिंग पासून पाणी येतं इथं. जो नाला गेलेला आहे जिल्हाधिकाऱ्यालयाच्या गेट गेट खालून वगैरे, त्या नाल्याचं हे सगळं पाणी आहे.
हम्म. हां हां हां.
परंतु पाणी जाण्यासाठी कोणतंही व्यवस्थित त्यांनी मार्ग म्हणजे केलेला नाही.
पण हम्म हम्म हम्म.
मार्ग न केल्यामुळं ते प्रत्येक म्हणजे इथं असं याप्रमाणे पाणी साचतंय.
नगरपालिकेचं तुमचं अंतर किती आहे ह्या घटनेपासून? असं ज्या ठिकाणी पाणी साचतंय त्या ठिकाणाहून नगरपालिका किती अंतरावर आहे?
हा, किती अंतरावर? चाळीस ते पन्नास पावलावर आहे फक्त.
काय म्हणता?
हो हो, चाळीस ते पन्नास पावलावर आहे नगरपालिकेच्या नाका.
तरी पण दुर्लक्ष केलं जातं नगरपालिका. हां हां.
अहो, नगरपालिकेच्या नाकासमोर आहे हा सगळा प्रकार, विशेष सांगायचं म्हणजे.
बरं.
आणि कोर्टा शेजारी.
नाकालाच घाण आहे म्हणा की.
हो,
याच्या निवेदन वगैरे काय दिलेत नागरिकांनी याच्यापूर्वी काय?
यापूर्वी बऱ्याचदा निवेदन दिलेले आहेत, नगरसेवकांना सांगितले पूल बांधा चांगला व्यवस्थित.
नगरसेवक कोण आहे तिथं?
इथं मला वाटतं ह्या भागातला योगेश जाधव आहे.
बर.
हो,
हम्म हम्म. त्यांचा संपर्क केला तुम्ही कधी?
अनेकदा सांगितलं मी त्यांना.
शिवोचं काय वाटतं? शिव शिवोच्या कामगिरीबद्दल काय वाटतं या प्रकरणावर सगळं?
आता या प्रकरणात काय, आता शिवच या संदर्भात कधी बोलणार?
शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत आणि पाणी पण
खड्डे पडलेले आहेत, पाणी साचलेलं आहे, बरंचसं हे झालेलं आहे.
हम्म हम्म
नेमका आलेला पैसा कुठं चालला हेच लोकांना कळत नाही.
हम्म हम्म हम्म
काय सुधारणा व्हायला, जशी ती म्हणजे जशी ती परिस्थिती आहे पाच वर्षापूर्वी किंवा दहा वर्षापूर्वी शहरातली जशी परिस्थिती होती त्याच पद्धतीने सगळी परिस्थिती आहे.
हम्म हम्म हम्म.
कुठले रोड चांगले झालेत आणि कुठल्या नाल्या चांगल्या झाल्यात.
हा हा हा.
हा,
एकंदरीत शहरातील विकासासाठी काय, विकासाबद्दल काय वाटतं तुम्हाला? शहरातील विकास करण्यासाठी किंवा हे जे नाल्यामध्ये पाणी पाणी तुंबते नाल्यामध्ये.
नाही, मी मी आत्ता सांगितलं ना, शहरातले शहरातली परिस्थिती जशी ती आहे, पाच वर्षापूर्वी जशी होती तशीच आज पण आहे.
अ बर.
कुठं उद्यान आहेत काय, जिजामाता उद्यान जसं म्हणजे जस पाच वर्षापूर्वी जसं तसंच आहे.
हम्म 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 हम्म
हा हा, नाली सफाई नाही ना, मग नेमका पैसा चाललाय कुठं नेमका हा?
हम्म. मोठा प्रश्न आहे तो. तुम्ही समाधानी आहात का यांच्या कामावर?
हो, आता मी तर स्पष्ट सांगितलं नाही म्हणून, अजून काय?
हम्म. अच्छा. मग याच्यासाठी काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे प्रशासनाने याच्यावर?
हा, काय केलं पाहिजे? काम करायला पाहिजे ना.
हम्म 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 हम्म.
हा हो.
अच्छा. धन्यवाद तुम्ही माहिती द्या दिल्याबद्दल. आम्ही तुमचा व्हिडिओ आता प्रेक्षकांना दाखवत आहोत. पाहूयात आपण नेमकं प्रशासन याच्यावर कधी जागा होतंय का, अनेकांचे जीव या ठिकाणी गेल्यावरच प्रशासनाला नेमकं जाग होते ते पाहणं गरजेचं आहे.
उस्मानाबाद.
पाहूयात आपण व्हिडिओ आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय.